तुमच्या भोकरे सरांना एकदा फोन केला होता एक आठ दहा दिवसापूर्वी, ते इस्लामपूरला होते.
बरं बरं
मी सांगलीवाडीमधला नागरिक आहे आम्ही सगळे. आणि आयरवन ब्रिज जेव्हा जो बंद केला तेव्हापासून सांगलीवाडीमध्ये येणाऱ्या बसेस बंद झाल्या.
बरं हं,
मग त्यानंतर लोकांनी मागणी केल्यानंतर बसेस परत सांगलीवाडीतून चालू झाल्या होत्या.
हं.
म्हणजे नवीन ब्रिजपासून हा कदमवाडी रोडवरनं परत सांगलीवाडीतून जात होत्या.
त्या ह्याच्यावरनं कदमवाडीतनं असे येत होते येत होत्या. हो हो.
त्यामुळं तुमचं सुमारे साडेतीनशे मीटर अंतर वाढा लागलं, तेवढंच, बाकी काय नाही.
हं.
आणि त्या बसेस आता आमच्याकडे कॉलेज आहे, शाळा आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आता तो हायवेचं काम चालू झालंय, त्यामुळे विद्यार्थ्यांना वगैरे उभं राहायला पण त्या ठिकाणी येईना. दुसरी गोष्ट, आमच्या गावात येणारे सगळे नागरिक एक तर त्या जुन्या टोल नाक्यावर सोडलं जातं किंवा नवीन ब्रिज पैसे सोडलं जातं.
बरोबर. हा,
तर आमची एक रिक्वेस्ट आम्ही मांडली होती. माझा एक चॅनल आहे रोज एक नवीन विषय म्हणून.
बरं
माझे सामाजिक कार्य मी मांड कामं मांडत असतो. सगळ्या डिपार्टमेंटची लोक माझं काम करतात.
बरं.
फक्त एस टी डेपोचा विषय मांडल्यानंतर माझं अजून काम झालेलं नाही आहे. मग आता ह्या गोष्टीला मी वाट बघून आलो. मी साहेबांना फोन केलो, त्यावेळेस साहेबांनी मला सांगितलं की मी बाहेर गावी आहे, मी नंतर तुम्हाला भेटेन. मग आज त्यांना परत भेटायला आलो तर आज पण ते नाही आहेत नाही आहेत.
बरं. नाही, आज ते बेंगलोरला घेतले ते मीटिंगला आले.
तर आमची एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या बस, ज्या बसेस आहेत फक्त त्यांना तेवढं सांगलीवाडी वाह्या, हा सिटी बस फक्त का नाही, नवीन ब्रिजवरनं गावातून टर्न मारून जावं.
हं. हं, हं, हं. सिटी बस आपलं सिटी बस. हं. कदमवाडीतनं असं इकडनं जाऊ
हा कदमवाडी नाही, कदमवाडी तिकडे गेली,
नाही, मग जाणार कुठं? कदमवाडी म्हणजे त्या ह्याच्यात कदमवाडी पलीकडे आहे ते, पण त्या रोडवर.
कदमवाडी रोडवरनं, हा रोडवरनं आत याव्यात.
कदमवाडी रोडवर.
साडेतीनशे मीटर तुमचं अंतर वाढतंय फक्त साहेब. आणि तेवढं केलेल्या होत्या, पण त्या का बंद झाल्या?
आपण गाड्या तशा चालू केलेल्या होत्या. नाही नाही, शाळेच्या वेळी आपण ठराविक गाड्या एक दोन चार गाड्या काहीतरी केलेल्या
शाळेच्या वेळेत
केल्या होत्या, केल्या होत्या.
होत्या. ते मला मीच केल्या होत्या, मला आठवतं, मी इथं असताना केल्या होत्या.
हो हो सर, केल्या होत्या,
एक दोन मला वाटते सकाळीच्या दरम्यान एक आणि साडे अकरा बाराच्या दरम्यान तिकडे येणारी एक आहे.
तुम्ही केल्या होत्या. पण आमची रिक्वेस्ट आहे, आता सगळ्या ज्या बसेस आहेत ना त्या वाया सांगलीवाडीत जाऊ द्यात.
पण कसं आहे, बाहेरून येणारे गावात येते.
कारण काय, तुम्हाला एक तर आमचा ग्राहक वर्ग पण भेटणार आहे, आणि दुसरी गोष्ट काय, त्या लोकांची गैरसोय जी झालेली आहे आज विद्यार्थ्यांची वगैरे, ती सुद्धा वाचणार आहे.
तुम्ही द्या तसं एक पत्र दिलंय का तुम्ही काय तसं?
पत्र वगैरे दिलं नाही, मी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता.
द्या की जरा पत्र एक द्या तुमच्या. काय करा तुम्ही, एक काम करा, सांगलवाडीच्या तुमच्या ग्राहकांचं सर्वांचं काय असेल ते एक निवेदन तयार करून आम्हाला द्या.
बर बर
आज संध्याकाळपर्यंत जरी दिलं तर पाठवून द्या. साहेब आले की आम्ही बघून काय त्यातल्या थोड्याफार पहिल्या आपण पहिला प्रायोगिक तत्वावर चालू करूया.
बर बर
त्याच्यामध्ये आता कसं आहे, सिटी बस तर आपली हळूहळू बंदच होणार आहे. म्हणजे का होणार आहे, तर त्या महापालिकाकडे जाणार आहे.
आता महापालिकेत चालू ना. हा
पन्नास गाड्या त्यांना एक साधारणपणे पाच सहा महिन्यात येतील.
हो बर
आल्या की ते सगळी सिटी बस आमच्याकडनं त्यांच्याकडे वर्ग होणार आहे. ती ती झाल्यावर ते तुमचे सांगलवाडीपर्यंत सुद्धा गाडी चालू करतील ती, त्याला काय म्हणजे करतील तशी म्हणजे गाडी तिकडनं.
बर
तर ते वाट आपण बघण्यापेक्षा तुम्ही आम्हाला एक द्या पत्र तसं, आम्ही त्याच्यामध्ये काय करता येते ते बघतो आपण.
हा
एक प्रायोगिक तत्वावर थोड्या गाड्या एक सकाळ, दुपार, संध्याकाळ असे थोड्या काही बघूया आपण, डिग्रजला जाणाऱ्या वगैरे किंवा ह्या ज्या हा तेच की अशा
बर. नाही, डिग्रज कवठे कवठेपर्यंत माळवाडी, दुधगाव, बागणी
नाही बघूया की आपण. आम्हाला काय ते तुमची सोय होणं गरजेचं आहे. आम्हाला त्या सिटी बसमधून काय फारसं उत्पन्न मिळतं अशातला भाग नाही.
आणि आमची सोय होणार, आणि कारण ही एस टी एस टी ही जनतेसाठी आहे.
सिटी बस जी आहे ते आमची तोट्यात आहे, म्हणजे
कसं आहे, सांगलवाडीतले जे वृद्ध आहेत लोक आहेत ना.
हा हा
प्रचंड मोठ्या तोट्यात आहे. त्यामुळे सिटी बसवर आम्हाला आता सध्या तरी एक्सपान्शन तर कुठलंच आम्ही करू शकत नाही, म्हणजे गाड्याच नाही आहेत आमच्याकडे.
हा हा
आणि हे जे आता जे तुम्ही म्हणताय तो मार्ग काही आहे, त्याच गाड्या फक्त आतनं इकडनं जायच्या आहेत.
हा
तर त्याच्यामध्ये प्रायोगिक तत्वावर आपण पहिल्यांदा एक तीन चार गाड्या करूया पहिला.
आमची एवढी रिक्वेस्ट आणि अर्ज देतो लेखी तुम्हाला, पण तेवढं आमचं तेवढं ह्या भागातल्या बसेस चालू करा साहेब.
चालतंय, द्या आज तुम्ही पाठवून, आज संध्याकाळपर्यंत द्या आमच्याकडे किंवा आज उद्या द्या दोन दिवसात, आम्ही बघूया त्याला पॉझिटिव्ह.